सर्व बांधवांना सस्नेह जय जिजाऊ, जय शिवराय, जय हरी. बांधवांनो, मी Prashant Pawar, निरपेक्ष या यूट्यूब चॅनल व Prashant Pawar या फेसबुक पेजवर आपले सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. बांधवांनो, महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या इतिहासात काळा दिवस म्हटला जाईल अशी एक दुर्दैवी घटना आपल्या महाराष्ट्रात घडलेली आहे. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचं जे पूर्णाकृती स्मारक होतं ते काल कुठल्या ना कुठल्या तरी कारणास्तव ते कोसळलेले आहे. अतिशय दुर्दैवी अशी घटना आपल्या महाराष्ट्रात घडलेली आहे. अनेक वेळा आपण ऐकलेलं होतं की हा पूल पडला, ती बिल्डिंग पडली, हे पडलं, ते पडलं, परंतु सर्वात दुर्दैवी गोष्ट म्हणजे आता महाराजांचं स्मारक सुद्धा पडलेलं आहे. या सरकारचा नाकर्तेपणा याच्यातून दिसत आहे. गेल्या आठच महिन्यापूर्वी या स्मारकाचं अनावरण केलं गेलेलं होतं. गेल्या आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नौदल दिनाचं औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं, पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण केलं गेलं. अतिशय त्या त्याच्या माध्यमातून पर्यटन वाढेल, ह्या गोष्टी वाढतील, त्या गोष्टी वाढेल असं सांगत या पुतळ्याचं अनावरण केलं गेलं होतं. पुतळ्याचं अनावरण केलं जाणं, पुतळा उभारणं अतिशय कौतुकास्पद अशी गोष्ट आहे, परंतु तो पुतळा उभारत असताना त्याची गरिमा जपणं, पुतळ्याचं महत्त्व जपणं, पुतळ्याची पुतळा बनवताना, ते स्मारक बनवताना त्याची क्वालिटी जपणं हे सरकारच्या हातात होतं. परंतु येणाऱ्या लोकसभा निवडणुका हात डोळ्यासमोर ठेवत अतिशय घाईघाईने हे काम करण्यात आलं व त्या काम करण्याला जो वेळ लागतो तो वेळ त्या प्रॉपर त्याच्यात दिला गेला नाही, म्हणून तो पुतळ्याचं काम हे आठच महिन्यात कोसळलेले आहे. यात या पुतळ्याचा नव्हे तर या संपूर्ण महाराष्ट्राचा अपमान इथे झालेला आहे आणि हा अपमान या सरकारने केलेला आहे. येणाऱ्या काळात या सरकारला या गोष्टीमुळे जनता कधीच माफ करणार नाही. आतापर्यंत पुलं पडले असं आपण म्हणत होतो, तिथे टक्केवारीचा वास यायचा म्हणून पूल पडू शकतात, परंतु महाराजांच्या स्मारकात सुद्धा टक्केवारी झाली, टक्केवारीचं राजकारण झालं तर की काय असं वाटायला सध्या लागलेलं आहे. कारण जे काम निकृष्ट होतं त्या कामात कुठेतरी पाणी मुरतं, त्या कामात कुठेतरी टक्केवारीचा विषय असतो, म्हणून ते काम निकृष्ट झालं होत असतं. त्याचप्रमाणे महाराजांच्या पुतळ्यात, महाराजांच्या स्मारकात सुद्धा टक्केवारी घेतली की काय असं आता सामान्य जनतेला वाटायला लागले. नौदलाचे जनक म्हणून महाराजांचा पुतळा नौदल दिनाच्या दिवशी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं, परंतु तो पुतळाला अवघं आठ महिने सुद्धा आयुष्य मिळालं नाही. ही खूप मोठी दुर्दैवाची आणि खूप लांछनास्पद आणि लाज वाटावी अशी गोष्ट आहे. येणाऱ्या काळात या गोष्टीची किंमत, जबरी किंमत सरकारला, केंद्र सरकारला व राज्य सरकारला मोजावी लागेल असं मी इथे एक शिवप्रेमी म्हणून नमूद करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.